थांबा. टिळा लावताना तुम्ही केलेली ही एक चूक तुमच्या आध्यात्मिक प्रगतीसाठी आणि घरात शांतता टिकवण्यासाठी खूप मोठी समस्या निर्माण करू शकते. त्यामुळे तुम्ही कोणते बोट वापरता हे त्वरित तपासा. हा केवळ धार्मिक विधी नाही. हा बिंदू म्हणजे Ajna Chakra, तुमचे तिसरे नेत्र आहे आणि ऊर्जा विज्ञानानुसार एक बोट जिवंत लोकांसाठी पूर्णपणे निषिद्ध आहे. तो धोकादायक बोट म्हणजे तर्जनी. याचे कारण काय? हे बोट विरक्ती म्हणजे आत्म्याच्या पुढच्या प्रवासाशी जोडलेले आहे. म्हणून ते केवळ पितृकर्म किंवा पूर्वजांच्या विधींसाठी राखीव आहे. जिवंत व्यक्तीवर याचा वापर अशुभ आणि नकारात्मक ऊर्जा देणारा मानला जातो. मग योग्य ऊर्जा सक्रिय करण्यासाठी कोणते बोट वापरावे? अनामिका वापरा. हे सर्वात शुभ असून जलतत्व दर्शवते. हे तुम्हाला शांतता, शुद्धता आणि संतुलन देते. अंगठा वापरा, शक्ती आणि मोठ्या यशाच्या आशीर्वादासाठी. तो अग्नितत्व दर्शवतो. मध्यमा आकाशतत्व दर्शवते आणि ती केवळ इतरांना दीर्घायुष्य आणि उत्तम आरोग्याचा आशीर्वाद देण्यासाठी वापरली जाते. सर्वात लहान बोट करंगळी पृथ्वी आणि जलतत्वाशी संबंधित असून काही परंपरेत शुद्धीकरणासाठी वापरली जाते. हे केवळ ज्योतिष नाही, तर शारीरिक विज्ञान आहे. आज्ञाचक्रावर योग्य दाब दिल्याने चेहऱ्याच्या नसांचा बिंदू सक्रिय होतो, ज्यामुळे एकाग्रता वाढते, तणाव कमी होतो आणि भावनिक स्थिरता मिळते. पण त्यासाठी कुंकू नैसर्गिक हवे. हळद आणि कळीचा चुना वापरून बनवलेले नैसर्गिक कुंकूच वापरा, जे त्वचा आणि आध्यात्मिक शुद्धतेसाठी महत्त्वाचे आहे. तर पुढच्या वेळी टिळा लावताना बोटांची निवड विचारपूर्वक करा, अनामिका वापरा आणि हे प्राचीन ज्ञान तुमच्या सर्व मित्रांशी आणि कुटुंबाशी त्वरित शेअर करा. अशा आणखी अद्भुत रहस्यमय ज्ञानासाठी त्वरित सबस्क्राईब बटन दाबा.